आमच्या शहराच्या महापौर, आणि आम्हाला गर्व आहे की एक महिला म्हणून जेव्हा काही त्यांना प्र फोन जातो कुठल्या पण विषयाला, ते तिथे हाकेला धावून जातात. पण यासाठी तर टाळ्या वाजवा. आणि आम्हाला गर्व आहे मॅडम, आम्ही पण तुमच्यासोबत अहोरात्र उभा राहू. आमचे कामगार पण इमानदारीने कामं करतील. पण आज आमच्या महिलावरती हात पकडला गेला सकाळी आणि त्या विषयाला मॅडमला माहिती पडताच मॅडम या ठिकाणी उपस्थित दिली. मॅडमनी सिनियरला पण बात केली, त्यांना सांगितलं गुन्हा दाखल करायला आणि कामगारांना पण जो समस्या आहे त्यांसाठी मॅडमनी टाईम पण दिलेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मॅडम आम्ही मनापासून तुमचा धन्यवाद करतो आणि आम्हाला खरंच मनापासून ॲप्रिशिएट करतो की तुम्ही तुम्हाला माहिती पडतात तिथं तुमची मीटिंग सोडून इथे आलात, ह्या सगळ्यात गर्वाची गोष्ट आहे. आणि अशी महिला आणि अशा महिलांसाठी आम्ही नाही का तुम्ही आवाज मारायचा, आम्ही तिथे उभं राहणार, आमचे सगळे कर्मचारी तिथे उभं राहणार. आमच्या कर्मचाऱ्यांचे पण प्रश्न तुम्ही सो सोडवण्यासाठी वेळ दिला आम्हाला आणि आश्वासन दिले, तर खरोखर आम्ही मनापासून तुमचे धन्यवाद बोलतो. आणि अशी महिला महापौर या शहराला लाभलेली आहे, हेसाठी हे शहराचं पण नशीब आहे. मॅडमनी आता त्या ज्या कर्मचाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत त्या समस्यासाठी वेळ दिलेला आहे आणि त्यांच्या दालनामध्ये त्या सर्व अधिकाऱ्यांना बोलवून त्या विषयावर चर्चा करणार आहे आणि निर्णय घेणार आहेत. त्यांनी कर्मचारी अनेक प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, त्यांच्या साहित्याचे प्रश्न आहेत, प्रमोशनचे असतील, असे अनेक विषय आहेत. तर त्या विषयासाठी ते त्यांनी वेळ दिलेला आहे आणि ते आयुक्तांशी मिटिंग लावून त्या विषयावर तोडगा काढतील. आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे, विश्वास काय शंभर टक्के खात्री आहे, कारण की ज्या महिला अधिक महापौर एका फोनमध्ये आल्यात तर साहजिक आहे ते आमचे प्रश्न तिथं सोडवल्याशिवाय राहणार नाही.
आज सुबह एक लेडी कर्मचारी सुबह घर से आते हुए प्रभात समिति ऑफिस के पीछे उसके साथ कुछ छेड़छाड़ हुआ है, उसका हाथ पकड़ा गया है. आज उसके साथ हुआ, कल हम किसी के भी साथ हो सकता. हम महिला कोई सुरक्षित नहीं है और इस बात के लिए गंभीर से गंभीर लक्ष्य देना चाहिए.
यहाँ पर महापौर आए थे, क्या बातचीत हुई उनके साथ?
महापौर से उन्होंने आश्वासन दिया है, हमारी काफी सारी समस्या हमने उनको बताया है, लेकिन उन्होंने आश्वासन दिया है. अभी भी मैडम आए, उन्होंने लिखित में मांगा है और हम देंगे.
आपकी क्या मांग है?
मांग ऐसी बहुत सी है, हमको साफ सफाई के लिए झाड़ू नहीं है समय पे, कचरे डब्बे नहीं है, कोई फैसिलिटी नहीं है. हाफ डे बुलाकर पूरा काम करवाते हैं, हाफ डे छुट्टी देने के बाद भी हमारी छुट्टी नहीं देते हम लोगों को. ठीक त्योहार को बुलाते हैं, संडे बुलाते हैं. छः का ड्यूटी बंद करो, जो सात से तीन था वो भी ठीक रहेगा. अंधेरे में आते हम लोग सुरक्षित नहीं है. हर बात की हमको तकलीफ है, बहुत बहुत तकलीफ है. और यहाँ सुनवाई ज़्यादा हमारी होती नहीं है. अभी मैडम ने आश्वासन दिया है हमें
सात बजे की ड्युटी करने वाले
सात बजे की ड्यूटी करेंगे, बाकी छोटी मोटी जो भी समस्या है उस पर वो ध्यान देंगे अभी.
आणि संडे पण बंद करा.